न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वर्धमान महावीर जयंती सावळीविहीर येथे मोठ्या उत्साहात जैन बांधवांच्या वतीने साजरी करण्यात आली. वर्धमान महावीर की जय या जयघोषाने परिसर दणाणून गेला. सर्वप्रथम वर्धमान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुंदर अशा रथामध्ये प्रतिमा ठेवण्यात आली. विधिवत पूजा करून सकाळी 8 वाजेदरम्यान भक्तिभावाने मिरवणूक काढण्यात आली. वर्धमान महावीरांच्या भक्तिगीतांसह नगर मनमाड रोड मार्गे सावळीविहीर ते सावळी फाटा येथील जैन मंदिर या ठिकाणापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. तिथेही प्रार्थना आणि विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी सावळीविहीर येथील तसेच रुई आणि पंचक्रोशीतील सर्व मान्यवर, जैन बांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मिरवणुकीत दांडियाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता.
कृष्णानंदन वीर की जय, बोलो महावीर की। कृष्णानंदन वीर की जय, बोलो महावीर की।
जैन धर्म का यही है नारा,
अहिंसा परमो धर्म।
महावीर ने क्या सिखाया?
जियो और जीने दो. जय जिनेंद्र. आज महावीर जन्म कल्याणक है. आप सभी को महावीर जन्म कल्याणक की हार्दिक हार्दिक शुभकामना है. उनके जैसा साहस अद्वितीय, महावीर जी का साहस अद्वितीय था, इसलिए उन्हें महावीर कहा गया. आज के समय में महावीर स्वामी की जीवन गाथा हम सभी के लिए बहुत महत्वपूर्ण है. यह हमें उनके जैसा अहिंसक और सभी बंधनों से पूरी तरह से अलग बनने का लक्ष्य निर्धारित करने के लिए प्रेरित करती है. जय महावीर, जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र. गौतम प्रसादी होते व समापन होतं. या कार्यक्रमाचं समापन केलं जातं.
श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ सावळीविहीर संघपती मानकचंदजी बालचंदजी कोठारी अध्यक्ष, दिलीपजी धनराज भाटिया, समस्त जैन बांधव, महिला मंडळ, रुई, निघोज, निमगाव, सावळीविहीर खुर्द यासह भरत संघवी, वैभव भाटिया, जोगेश लोढा, प्रशांत पूनम कोठारी, मानक लोढा, बाळू पिपाडा, योगेश दोशी, पंकज लोढा, रमेश डुंगरवाल, वैजनाथ बाठिया, संदेश खाविया, मनोज कोठारी, फकीरा लोढा, प्रकाश गांधी, विजय गांधी, योगेश दोशी, विजय चोपडा, अनिल बोरा, चेतन लोढा, अभिजित लोढा आदींसह जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.